सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राहता बाजार समितीत मंगळवारी कांद्याला एक हजार चारशे रुपये भाव मिळाला. मंगळवारी बाजार समितीत दोन हजार पाचशे सत्तेचाळीस कांदा गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एकला अकराशे ते चौदाशे रुपये भाव मिळाला. कांदा नंबर दोनला सातशे ते एक हजार पन्नास रुपये भाव मिळाला. कांदा नंबर तीनला चारशे ते सहाशे पन्नास रुपये भाव मिळाला. गोल्टी कांद्याला सहाशे ते नऊशे रुपये भाव मिळाला. महायुतीनं विधानसभा निवडणुकीच्या काळात सातबारा कोरा करण्याचं आश्वासन देत भावनिक करून शेतकऱ्यांची मते घेतली. आता राज्याची स्थिती चांगली नाही असं सांगत हात वर करतात. त्यामुळे महायुतीतील या तिन्ही पक्षांच्या मंत्र्यांना शेतकऱ्यांनी जाब विचारला पाहिजे असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी राहुरीत केला. राजू शेट्टी यांचा राहुरी तालुक्यात ऊसाच्या एफ आर पीची रक्कम शेतकऱ्यांना एकाच वेळी देण्याचा न्यायालयातील खटला जिंकल्याबद्दल सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमात राजू शेट्टी यांनी सरकारवर प्रश्नाची सरबत्ती केली आहे. ऐन उन्हाळ्यात भंडारदरा आणि निळवंडे लाभ क्षेत्रात पाण्याचे आवर्तन सुरू झाल्याने शेतकऱ्यांसह नदीकाठच्या गावांना मोठा दिलासा मिळालाय. जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आवर्तनाच्या केलेल्या नियोजनाचा मोठा फायदा उत्तर भागाला झालेला आहे. यंदा उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात वाढल्याने लाभ क्षेत्रातील काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली होती. अनेक गावात टँकरने पाणीपुरवठा करण्याची वेळ प्रशासनावर आली होती. शेतकऱ्यांच्या तसेच जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही निर्माण झाला होता. या सर्व पार्श्वभूमीवर जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन दोन्ही धरणात असलेला पाणीसाठा विचारात घेऊन आवर्तन सोडण्याचं नियोजन करण्याचे आदेश दिले आहेत. श्रीरामपूर तालुक्यातील फत्तेबाद येथील माजी सरपंच बाळासाहेब बाळाजी आठरे यांच्या घरी दोन दिवसापूर्वी रात्री दरोड्याचा प्रयत्न झाला. यावेळी त्यांची सून हर्षदा हिने आरडाओरडा केल्यामुळे दरोडेखोर पळून गेले. परंतु या महिलेने आपल्याला ओळखले असावे असा समज झाल्याने अज्ञात आरोपीने काल सायंकाळी हर्षदा आठरे यांच्या पुतणीवर ॲसिड फेकल्याची घटना घडली. या दोघीही काही प्रमाणात भाजल्या आहेत. या प्रकरणामुळे परिसरात घबराहट पसरली आहे. दरम्यान या चोरीबाबत बाबासाहेब आठरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला.
महाराष्ट्र सरकारने जनतेच्या अभिव्यक्तीचे व अन्यायाच्या विरोधात संघटित होण्याचा अधिकार संपुष्टात आणण्यासाठी विशेष जनसुरक्षा विधेयक तयार केले आहे. ते विधेयक तातडीने मागे घ्यावे. कामगार विरोधी चार श्रमसंहिता तातडीने रद्द करा. मानधनावर काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी दर्जा व सर्व सुविधा आणि त्याप्रमाणे वेतन द्यावे यांसह विविध मागण्यांसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मंगळवारी संगमनेर प्रांत कचेरीवर मोर्चा काढण्यात आला. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शासकीय कामासाठी प्रवास करीत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची घटना घडली आहे. शहर पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कर्मचारी सचिन रूपचंद दुकाने यांना संकेत राजनाथ यादव व सुरवेश राजनाथ यादव या दोन आरोपींनी प्रथम बसस्थानक येथे वाद घालून त्रास दिला. या वादानंतर दोघांनी नेवासा रोडवरील पुलाजवळ बस अडवून दुकाने यांना बसमधून खाली उतरवले आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. दुकाने यांनी तत्काळ शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन देशमुख यांना संपर्क साधून संपूर्ण प्रकाराची माहिती दिली. त्यांच्या आदेशावरून पोलीस पथक घटनास्थळी गेले आणि त्वरित कारवाई करत दोन्ही आरोपींना अटक करण्यात आले. या प्रकरणी गुन्हा नोंदविण्यात आलाय. पती पत्नीवर चोरट्यांनी चाकू हल्ला करत त्यांचे पंच्याहत्तर हजार रुपयाचे सोन्याचे दागिने ओरबाडून नेल्यात. तालुक्यातील भिंगवण येथे सोमवारी रात्री ही घटना घडली. सोमवारी रात्री तोंडे कुटुंबीय यांच्या भिंगवण येथील घराच्या पडवीत झोपलेले असताना त्या ठिकाणी अचानक चार अनोळखी व्यक्ती आल्या. त्यांनी शैला तोंडे यांच्या हातावर चाकू मारला व त्यांच्या गळ्यातील त्यांच्या गळ्यातील डोरले व मणिमंगळसूत्र तोडून घेतले. यावेळी पत्नीचा बचाव करण्यासाठी आलेल्या भिवसेन तोंडे यांच्यावरही चोरट्यांनी हल्ला केला. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. राज्य मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष ए एम ब्रदर यांनी मंगळवारी पाथर्डी येथे उपजिल्हा रुग्णालयात अचानक पाहणी करून तेथील सुविधांची व कामकाजाची तपासणी केली. सामाजिक कार्यकर्ते अनिल हरेर आणि शहानवाज शेख यांनी दाखल केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली. तक्रारीत उपजिल्हा रुग्णालयात सेवा सुविधाचा अभाव, रिक्त पदे, औषधाचा तुटवडा व कार्यक्षमतेचा अभाव याकडे लक्ष वेधण्यात आले होते.
कैलासनगरी खंडोबानगर शेवगावमध्ये सध्या सुरू असलेल्या शिवमहापुराण कथा मालिकेत आजच्या दिवशी साध्वी अनुराधा दिदी यांनी आपल्या सुमधुर वाणीतून श्रद्धा, निष्ठा आणि निष्काम भक्तीचं गूढ उलगडवलं. दिदी म्हणाल्या, श्रद्धा आणि विश्वास जर प्रामाणिक असतील तर तेच आपल्याला सत्याकडे घेऊन जातात. हीच खरी भक्तीची वाट असते. परमार्थ न डगमगणारी श्रद्धा आणि पवित्र संकल्प हेच भगवंत प्राप्तीचे खरे मार्ग आहे, असं त्यांनी स्पष्ट केलंय. सज्जनांच्या आचार विचारांवर उदाहरण देत दिदी म्हणाल्या, सदाचार हीच भक्तीची खरी मूळ आहे. निष्काम भक्तीच भगवंताला प्रिय असते आणि तीच फलदायी ठरते. विवेकबुद्धी आणि संत विचारांचं महत्त्व पटवून देत त्यांनी सांगितलं की संतांचं मार्गदर्शन श्रद्धेने आणि आदराने स्वीकारणं हाच खरा अध्यात्म मार्ग आहे. छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर महामार्गावरील खडका रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली असून याकडे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. नेवासा खडका रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहन चालक आणि प्रवाशांची कसरत होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने यापूर्वी किरकोळ डागडुजी केली, पण खड्ड्यांचे प्रमाण वाढतच आहे. खडका नागझिरी हनुमानवाडी परिसरात नागरिकांनी आमदार विठ्ठलराव रंगे पाटील यांनी हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी केली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.